सन्मान यात्रा बारामतीमध्ये दाखल होते, काय सांगाल?
आज तुम्हाला दिसतंय प्रतिसाद तर सगळ्यांचा चांगला आहे. फ्लॅक्स पण सगळीकडे लावलेत आणि आता सगळे युवक पण येत आहेत बाईकवरती. पहिला रॅली होणार आहे आणि मग सभा होईल.
कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे? मोठ्या संख्येने युवक देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
तयारी तर खूप चांगली झाली आहे. मागच्या वेळेस थोडा पाऊस होता, पण यावेळेस सगळं कव्हर केलंय आणि लोकांचा प्रतिसाद पण जास्ती असेल मागच्या वेळेसपेक्षा.
दादांचे बारामती शहरामध्ये यंदा फिक्स मुख्यमंत्री असे बॅनर लागले. कार्यकर्त्यांकडून सातत्यानं दादांनी मुख्यमंत्री व्हावं असं भावना व्यक्त केली जाते. तुम्हाला काय वाटतं?
चांगलंच वाटतं आपल्याला सगळ्यांना दादांना मुख्यमंत्री बनवायचं आहे, तर ही इच्छा सगळ्यांचीच आहे आधीपासूनच.
दादा, विधानसभेला तुम्हाला उभं राहावं अशी सगळ्यांची इच्छा आहे, तर या संदर्भात तुमची काय साधारणपणे?
सगळ्यांची इच्छा आधीपासून होतीच. मला पण युवक बोलायचे, दादा तुम्ही.